नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV NEWS. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
कल्याण शिवसेना विभाग प्रमुख कांचनताई लोंढे यांचा वाढदिवस शिवसेना कार्यालयात साजरा करण्यात आला. यावेळी केक कापून सर्व शिवसैनिकांनी कांचनताईंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ केल्या. यात उपविभाग प्रमुख सविता शिरसाट, आनंदवाडीच्या शाखा प्रमुख सुरेखा धनराव, अशोकनगरच्या शाखा प्रमुख सपना चव्हाण, तसेच उपशाखा प्रमुख सुवर्णा निभवणे, पूनम पंडित, शमा हातांगळे, शीळा खरे, गटप्रमुख उषा उबाळे, मनीषा उबाळे, उपशाखा प्रमुख प्रियंका कदम, श्रीदेवी रणसिंग, शाखा प्रमुख अविनाश ढगे, उपशाखा प्रमुख फिरोज शेख, हरिश्चंद्र लोंढे, संतोष पाटारे, निखिल नेटवर्क सामाजिक कार्यकर्ता सुनील भाऊ, डॉक्टर प्रमोद हेदुळकर, डॉक्टर ब्रिजेश पांडे, नगरसेवक पुरुषोत्तम चव्हाण इत्यादीसह शिवसैनिक महिला भगिनी कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सर्वांनी कांचनताई लोंढे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ केला. कांचनताईची प्रभागात समाजकारणाची कार्यकारिणी उंची पाहता सर्व पक्ष पदाधिकारी, कार्यकर्ते व प्रभाग महिला वर्गात कांचनताईचे एक आदरणीय स्थान आहे. INDIAN TV NEWS व डिस्कवरी TV न्यूजतर्फे कांचनताईंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
कांचनताई आम्हाला नेहमी सपोर्ट करते. कांचनताईच्या वाढदिवसानिमित्त आम्ही दरवर्षी अशाच प्रकारची गर्दी असते आणि कांचनताईबद्दल बोलण्यासारखं भरपूर काय आहे, पण कोणालाच ती अशी काम सांगितलं आणि केलं नाही असं कधीच झालं नाही. हमेशा कुठल्या छोट्या मोठ्या कामासाठी पण जर कांचनताईला कधीही फोन केला, कांचनताई नेहमी हजर असते. त्याच्यामध्ये ही खूप मोठी क्वालिटी आहे का पदावर नसताना पण त्यांनी सगळ्यांची मदत केली आहे आणि आज त्या पदावर आहे तरी सुद्धा त्यांच्यामध्ये तीच क्वालिटी आहे का ते सगळ्यांची मदत करतात. दुसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
ताई, काय सांगणार, ताईंचा वाढदिवस आहे, आज तुम्ही आलेले आहात.
ताईंबद्दल तर खूप असं बोलावंसं वाटतं, पण त्यातलं छोटंसं बोलते की आमची ओळख जास्त काही नाही आहे, थोड्या दिवसांची ओळख आहे. पण एवढ्या दिवसामध्ये फक्त मला एक कळलंय का ताई एकदम अपडेट असतात, सगळ्याच गोष्टीमध्ये अपडेट आणि कर्तव्य दक्ष. कुठलंही काम त्यांना द्या तुम्ही, त्या एकदम चोख पार पाडतात. माझ्यापेक्षाही, मी जुनी कार्यकर्ती असून माझ्यापेक्षाही त्यांना जास्त नॉलेज आहे आणि अपडेट्स खूप असतात त्या. प्रत्येकीचा वाढदिवस साजरा करणं, कोणाला कुठलं पद मिळालं त्याच्याबद्दल त्यांना शुभेच्छा देणं, हे काम सुद्धा त्या एकदम असं पर्टिक्युलर करतात छानपैकी. तर माझ्या वार्ड क्रमांक 94च्या वतीने, महिला शाखा संघटक आणि माझ्या सर्व महिलांच्या वतीने व माझ्या धनराव परिवाराच्या वतीने मी त्यांना आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देते.
तर माझी पहिली मैत्रीण आहे, आम्ही शाळेच्या मैत्रिणी आहोत आणि आम्ही एकत्र काही शिकलेले आहोत. आणि तिच्या वाढदिवसाबद्दल अगदी म्हणजे सांगायचं म्हटलं तर दरवर्षी आम्ही अशीच म्हणजे सहकार्य करत असतो. ती खूप आम्हाला सहकार्य करते.
त्याच्या कांचन मॅडमचा अभिनंदन आहे, वाढदिवसाच्या शुभेच्छा. जास्त काही बोलत नाही.
त्यांचं जे कार्य आहे.
कार्य म्हणजे कार्य असं आहे का कुठलंही कार्य असो, अशोकनगर असो, शिवाजीनगर असो, कुठलाही कार्यक्रम असो किंवा काही असो, दुःख सुख याच्यामध्ये हमेशा ते उभेच असतात.
आज आपल्या प्रभागातील विभाग प्रमुख कांचनताई लोंढे यांचा आज वाढदिवस आहे. कांचनताईबद्दल सांगायचं बोललं तर आज त्या म्हणजे कुठेही काही झालं तर ते त्यांना माहिती पडलं तर ते स्वतःहून, मग रात्रीची कुठलीही वेळ असो किंवा काही असो, ती स्वतःहून पहिले जाते तिकडे, त्या जातीने त्या गोष्टीचं लक्ष देते. त्यामुळे आज तुम्ही जर इकडे लक्ष दिलं असेल तर आज वॉर्डात काही दुसरी गोष्ट चालू असताना पण एवढ्या प्रमाणाने इकडे आज लोक जमली फक्त त्यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी, कारण की त्यांचं जे लोकांशी कनेक्शन आहे ते खूप मोठं आहे आज. त्यामुळे आमच्या तर त्या म्हणजे एकदम फेवरेटच आहेत, कारण की त्यांचं काम आणि हे एवढं चांगलं आहे, अतिशय सुंदर आहे या प्रभागात. त्यामुळे त्यांचं लोकप्रियता तुम्ही बघू शकता किती वाढली आहे. त्याचप्रमाणे आज त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना आज आम्ही दरवर्षीप्रमाणे आज इकडे आपल्या ऑफिसला एक छोटासा कार्यक्रम ठेवलेला, त्यासाठी सगळे आज जमले. त्यामुळे मी सगळ्यांचा धन्यवाद करतो आणि ताईला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
Bureau report, Indian TV news, Kalyan.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.